तर Nagpur आतील समाज कल्याण विभागात कर्मचाऱ्याचा धुडगूस बघायला मिळतोय. कुंड्यांची तोडफोड करत वरिष्ठ अधिकाऱ्याला शिवीगाळ केली गेली आहे. सुशील शिंदे या कर्मचाऱ्याचा दारू पिऊन कार्यालयामध्ये राडा बघायला मिळाला. Nagpur च्या बजाजनगर पोलीस स्टेशनमध्ये या संदर्भात तक्रारही दाखल झालेली आहे. तोच व्हिडिओ आपण बघू शकतोय. समाज कल्याण विभागातला हा कार्यालयामधला व्हिडिओ आहे, ज्यामध्ये कर्मचाऱ्याचा हा धुडगूस बघायला मिळतोय. कुंड्यांची तोडफोड त्यानं केलेली आहे, सोबतच वरिष्ठ अधिकाऱ्याला शिवीगाळ सुद्धा त्यानं केली आहे. आणि याच संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे सध्या आपल्या सोबत आहेत. जितेंद्र, नेमका काय हा प्रकार?
Nagpur आतील समाज कल्याण विभाग आहे. या समाज कल्याण विभागामध्ये सहाय्यक आयुक्त कार्यालय आहे. या आयुक्त कार्यालयामध्ये सुशील शिंदे नावाचा हा कर्मचारी आहे. हा कर्मचारी गेल्या अनेक दिवसांपासून दारूच्या नशेत येऊन अशाच प्रकारे धुडगूस घालत असल्याची माहिती समोर आली होती. यापूर्वी देखील त्याने अशाच प्रकार केलेला होता. मात्र काल संध्याकाळीच्या मोठ्या प्रमाणात हा कार्यालयात आला आणि धुडगूस केला. जेव्हा कर्मचाऱ्यांनी त्याला आवरण्याचा प्रयत्न केला तेव्हा कर्मचाऱ्यांसोबतही त्याने म्हणजे बाचाबाची झाली. त्यानंतर पोलिसांना पाचारण करण्यात आलं आणि पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलेलं आहे. आता त्याच्यावर नेमकं काय कारवाई करतात, कारण यापूर्वी देखील काही वेळा अशा प्रकारचं गैरवर्तन या कर्मचाऱ्याकडून झाल्याची माहिती मिळते. त्यामुळे तात्काळ याच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई करण्याची मागणी होत आहे. जी.
नक्कीच जितेंद्र, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.